आताच्या घडीची breakingnews अशी होऊन आली की परतवाडा शहरातल्या ब्राह्मण सभेत एक लय मोठी घटना उघडकीस आली आहे. हरियाणा किंवा दुसऱ्या राज्यातले आलेले काही जे अ, संशयित आहेत याले नागपूरच्या क्राईम ब्रँच याच्या मदतीनं, याच्या सहकार्यानं परतवाडा पोलीस स्टेशन सध्या जेरबंद केला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी गोळीबार झाल्याची बी चर्चा आहे. मी सध्या घटनास्थळी आहे. पाठीमागं जर तुम्ही सध्या पाहत असाल तर जे पोलीस कर्मचारी आहेत आणि त्याच घरी सध्या हे सर्वच्या सर्व जे क- कार्यकर्ते आहेत हे अंदर बंद करून ठेवले आहेत. परतवाडा पोलीस स्टेशन ठाणेदार अ, म्हस्के साहेब याशिवाय या ठिकाणी असणारे सर्व सर्व जे कर्मचारी आहेत हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. तुम्ही या ठिकाणी तुम्ही सध्या या ठिकाणचे दृश्य जे आहे हे सध्या या ठिकाणून पाहून राहिले. नेमकी काय घटना होती, परतवाडा पोलीस स्टेशनने कोणती कारवाई केली आणि विशेष म्हणजे हे जे कार्यकर्ते होते यानं कोणत्या प्रकारचा तितंबा केला हे अजून जरी अधांतरी असलं पण मोठ्या प्रमाणात सध्या पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्याला सध्या या ठिकाणी जेरबंद करायची हे चालू आहे. घटनास्थळी बातमी कोणती असो gavran ninety जागेवर जाऊन करते. त्याच्यानं मी सध्या घटनास्थळी आलो आणि एका बंद खोलीत ते सध्या बंद करून ठेवले आहेत आणि या ठिकाणी गोळीबार झालाय अशा प्रकारची बी चर्चा नक्की आली आहे. डाऊन
हो हो एखादी टू व्हीलर आहे का? भाऊ, बेटा, टू व्हीलर आहे ज्येष्ठ लोक सोडतो गाडी आणायची.
एक काम करतो, हा मोबाईल घे आणि याच्यात अं, ब्राह्मण सभेतून गँगस्टर ही प्रश्नाचं चिन्ह सोड. फोन फोन सोडून फोन सोडून दे, फोन सोडून दे. मोबाईल इकडून येतील का तिकडून जातील ते?
इथं पलटवता येते ना गाडी. इथं पलटली गाडी, इथं पलटायला जागा आहे गाडी पलटायला.
साहिल, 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 अँगल घेऊ. मोबाईल चालली. हा?
हो.
चालू ठेवू.
वरती.
परतवाडा पोलीस स्टेशनच्या म्हणजे परतवाडा कायचे नागपूर क्राईम बॅच याशिवाय या ठिकाणी शस्त्रसज्ज अवस्थेत लय मोठे पोलीसवाले आले असून ते जे पकडले आहेत ते सध्या इथून पोलीस स्टेशनला घेऊन जात आहे. नेमकं हे मॅटर काय आहे? म्हणजे इंटरस्टेट काहीतरी हे तितंबा आहे. या तितंब्याच्यानं हे सर्व कार्यकर्ते सध्या पोलीसवाले एवढी आणि विशेष म्हणजे एवढे बांधून ठेवले आहेत ना, आज लोकही कोणते कर्मचारी म्हणजे एवढे बांधून ठेव पाहिले नाहीत. हे सारे प- जे आहेत सध्या पोलीसवाले घेऊन चालले असून सर्व क्राईम ब्रँच याशिवाय एल सी बी हे सर्व कर्मचारी जे आहेत हे कर्मचारी या ठिकाणी सज्ज आहे. आणि शेवटी ब्राह्मण सभा एकदम जागृत एरिया झाला ना, लोक जमा पहा ना लोक. आणि त्यातल्या त्यात कसं आजकाल सोशल मीडियात लय लवकर बातम्या सरतात. जा- जागेवर येऊन पत्रकारिता करणं कठीण असते. चार ओळी लिहिल्या व्हॉट्सअपवरून फेकल्या त्याला नाही मग जागेवर येऊन करावं लागते का बातमी जशी आहे तशी gavran ninety. विशेष म्हणजे गोष्ट अशी, हे नेमकं मॅटर काय आहे? इतका एवढ्या एवढ्या शांततेत पोलिसांनी प्रकरण केलं आणि याच्यात गोळीबारी झाल्याची बातमी येऊन राहिली, तर हे काहीतरी वेगळं मॅटर आहे. याच्यात आता क्राईम ब्रँच पत्रकार परिषद घेऊन कोणती माहिती देते हे अजून सांगितलं जाणार नाही. पण ह्या दोन ठिकाणी कारवाई झाल्याची बातमी आहे. म्हणजे बातमी कन्फर्म नाही म्हणू शकत, कारण अधिकृत आपल्याकडून आपल्याला कोणतीच पोलीस प्रशासनाच्याकडून माहिती भेटली नाही. एक कश्यप पेट्रोल पंपाच्या परिसरात कोणतीतरी घटना झाली आणि एक ब्राह्मण सभेत हे घटना झाल्याच्यानं सध्या या ठिकाणी पोलिसांच्या तयार. पहा ना पोलीसवाले किती मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी आले असून हे नेमकं मॅटर काय आहे? पण इंटरस्टेट कोणती तरी टोळी आहे, पण या टोळीच्या माध्यमातून या ठिकाणी गोळीबार झाल्याची ही बातमी सध्या gavran ninety येऊन आली. हे सारे पोलीस कर्मचारी या ठिकाणून तुम्ही सध्या जर पाहत असाल, हे सारे कर्मचारी या ठिकाणून चालले आहेत आणि या ठिकाणी हा तितंबा झाल्याच्या नाव breakingnews gavran ninety होता की ब्राह्मण सभेत गोळीबार झाला, पण त्यातही कर्मचारी जे कार्यकर्ते आहेत हे नेमकं मॅटर काय आहे हे अजूनही लक्षात येऊन राहिलं. पण मोठ्या प्रमाणात म्हणजे दहा ते बारा जण पोलीसवाल्यांना अटक केली अशी बातमी सध्या gavran ninety होता. बातमी जशी आहे तशी ऑन स्पॉट gavran ninety वर. Okay, cut done.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.